करुया. सो ताणें सगळे खांदे घेतलो आनी आमच्या अध्यक्षानूय घेतलो, ग्रामीण पत्रकार ताणेंय केलो आनी हो बारीकसो सुवाळो हांगा घडोवन बरें दिसता खरोखरच.
पत्रकारांचा हा गौरव नियमितपणे इथे होतो आहे आणि त्यात
ग्रामीण पत्रकारांक एका व्यासपीठार येवपाची संदी, व्यासपीठाची संदी जी आसा ती साखळीच्या रवींद्र भवनान आमकां दिल्ली आसात. 3 वर्सां पयलीं सत्तरी आनी डिचोली ह्या दोनूय तालुक्यांतल्या रिपोर्टरांचो हांगा सत्कार जाल्लो. पूण जेन्ना आबान आमचे कडेन संकल्पना मांडली आनी दोतोरांच्या सुचनेनुसार आमी सांगले की हय, ग्रामीण भागान नेत्रावळी काम करतलो, हरमल काम करतलो, पेडण्या काम करतलो, ज्या ज्या ग्रामीण भागान जे आमचे पत्रकार सगळे काम करतात तेंचो खंय तरी दोतोरांच्या हस्ते, सीएमाच्या हस्ते सत्कार जावचो. आनी दोतोर आमचो इतको लॉयल आसा की ग्रामीण भागांतल्या पत्रकारा कडेन इंटरेक्शन जावपाक जाय, संवाद जावपाक जाय. तेका लागून आमी सगळे एकी कडेन आयज येयल्ले आसा. तेका लागून तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करीत आसतना हांव रवींद्र भवनाचे अत्यंत आभार व्यक्त करता हांगा सगळ्या पयलीं. भवनो, खरें म्हणशात गोवा ग्रामीण पत्रकार संघटनेची स्थापना जावची ना जावची ना जावची जावची, गोवा मुक्ती नंतर बरेच प्रयत्न जाले, पण ह्यो योगायोग जो आहा तो योगायोग येवंक ना. म्हाका दिसता दोतोर प्रमोद सावंत हे गोंयचो मुख्यमंत्री जावपाक जाय आसलो आनी म्हणूनच मागीर गोवा ग्रामीण पत्रकार संघटनेची स्थापना आनी ताका चालना दिवपाक जाय आसलेली. हेजो बऱ्यात तो बरो मुहूर्त म्हाका जाल्यार आयज दोतोराच्या निमित्तान आमकां हांगा पळोवपाक मेळटा.
अजिबात नाही, हे एक व्रत आहे हे आणि हे व्रत तुमच्यासारखे सगळे मी मगापासनं याच्यातला युवा कोण, युवा कोण म्हणून मी शोधत होतो आणि तरुण कोण दिसत नाही. मग बाजूला मान वळवली आणि माझं <laughs> मुलाखत घेणारच फक्त एक मला त्यातल्या त्यात युवा दिसला. ते आता तरुण पिढी येत नाही, पण ती त्याच्यामुळेच येत नाही, कारण आर्थिक आपल्याला सपोर्ट काही नसतो. मी सुद्धा 600 रुपयाच्या मानधनावरच काम सुरू केलेलं आहे आणि खूप वर्ष ते केलेलं आहे. मी आज या पोझिशनला पोचलो. प्रत्येकाची क्षमता वेगवेगळी असू शकते, प्रत्येकाला वेगवेगळ्या संधी मिळू शकतात, प्रत्येकाला मॅनेजमेंट तशीच मिळेल, तसाच पेपर मिळेल, तसाच विश्वास मिळेल असं काही सांगता येत नाही. माझं कदाचित नशीब चांगलं असेल म्हणून मिळालं असेल, पण आमच्या या सगळ्या पत्रकार बांधवांसाठी तुम्ही खूप काहीतरी चांगलं करा आणि तुम्ही चांगलं केलं तर आम्हाला महाराष्ट्रात भांडायला बरं मिळेल की अरे, आमचे गोव्यातले नेहमी येणारे आमचे जे सीएम आहेत त्यांनी आपल्या पत्रकारांसाठी काय केलं आणि तुम्ही काय करताय?
वर्कशॉप तो आमच्या डीआयपीच्या मार्फत आयोजन करप हे आमी स्पॉन्सरशीप दिवपाक कांयच हरकत ना. हाज्याय फुडें सांगता हांव तुमकां, तुमी तुमचो वर्कशॉप एखादो जर आयोजन करता आसत किंवा कार्यक्रम आयोजन करता आसत जाल्यार त्या कार्यक्रमाक डायरेक्टली ग्रामीण पत्रकार म्हणून आमी डायरेक्टर ऑफ इन्फॉर्मेशनच्या वतीन तुमकां सहकार्य, जे आर्थीक सहकार्य जाय ते दिवपा खातीर सदोदीत म्हजें इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट तयार आसतलें. हांव तेंय सांगता. आनी बाकीच्यांचो जाता. आमी फाटले फावटीच्यान सुरवात केला. तुमी चूज करा. फाटले फावटी, हे फावटी जांकां धाडूंक नासले तिका हे फावटी नांव घाल, भयणींचें म्हणटा तशें, ओके, तांकांय आमी त्या टुराचेर धाडुया, जेणे करून ग्रामीण पत्रकारांतल्या वेगळ्या राज्यांतली वचून थंयसली पत्रकारिता, थंयसलें सामाजीक काम ही पळोवपाची संद तांकांय मेळोनी. तिसरी गजाल उरता उरली, आमी जे तुमचो कॅमेरा आसतलो किंवा लॅपटॉप आसतलो हे दिवपाच्या बद्दल गुजाचें जें पत्र म्हटलां हांव तें काडपाक लायता, कांयच हरकत ना, तें हांव सायडीक काडपाक लायता. बट ताज्याच बरोबर ताका एक क्रायटेरिया कितें आहा, आमी एकाच वर्साक वांगडाच 50 जाणांक कांय दिवपाक शकचे ना, बट तितूर सिनियरिटी म्हणजे मिनिमम टू मिनिमम तो पत्रकार 18 वर्साचे आमकां ताज्या पत्रान 18 वर्साचे तुज्या पत्रकारीतले तुज्या मिडिया चॅनलांतले सुद्दां जर आमकां पत्र आसत जाल्यारूय तें आमकां उपकरता. ती क्रायटेरिया घालपाक लायता, जेणे करून तो बाबा 18 वर्सां पत्रकारितेन आसा हेजो प्रूफ आमकां मेळुनी. तो प्रूफ जरी मेळ्ळो आसत जाल्यार जे आमी सहकार्य जें करता तुमकां, म्हणजे कॅमेरा घेवपाक आसत किंवा लॅपटॉप घेवपाक आसत, ते दिवपाची आमची तयारी आसा. उरता उरलें आमी अजून EV vehicles ह्यो दिवपाक अजून आमी सुरू करूंक ना. फॉर्म घेवपाक म्हाका दिसता आतां सुरू करतले. बट तितूरूय बी ज्या पद्दतीन आमी गूज किंवा त्या पत्रकारितेन जितको प्रिफरन्स दिता त्या धर्तीचेर तुमकांय हांव प्रिफरन्स दिवपाक लायता, कांयच हरकत ना, कारण अजून आमी फूल फ्लेज सुरू करूंक ना. बट जेन्ना आमी सुरू करतले तेन्ना गुजा खातीर जर आमी डिवायड करता आसतना शहर आनी ग्रामीण हे दोनूय मेळोन हांव DIP कडेन उलयता, बट तुमकांय त्या स्किमीन 100% कन्सिडर करता हें हांव तुमकां उतर दिता, आमी सुरू करतले तेन्ना. आनी एट लास्ट म्हाका दिसता पेन्शनाच्या बाबतींत तुमचेर अन्याय जाता असो विशय आसा, बट पेन्शनाच्या बाबतींत म्हणजे जेणी पत्रकारिता केली आनी 58 वर्साच्या उपरांत तुमकां जी पेन्शन मेळपाक जाय त्या खातीर तेणी कंटिन्युअसली आमी जी म्हाका दिसता 20 काय 22 वर्सां पत्रकारिता केल्ली आसूंक जाय. ओके, तो जर वेगळ्या बिजनेसान आसत 18 वर्सां आसा मिनिमम, मिनिमम 18 वर्सां तेणी केल्ली आसपाक जाय पत्रकारिता. तो वेगळ्या जॉबान किंवा वेगळ्या बिजनेसान आसत जाल्यार न्ही, निव्वळ पत्रकारिता जर आसत जाल्यार ताका 100% ग्रामीण पत्रकाराचें पत्र आनी तुमच्या जो चॅनल तुमी ज्या हितूर सपोज सोड ते 1 2 3 हितूर जरी केल्ले आसत वेगवेगळ्या जाल्यारूय बी ताका कन्सिडर करून ताका पेन्शन दिवपाचो हांव ओनूच म्हणजे इन लॉंग रन ते चालू उरपाक जाय म्हणून डायरेक्टर ऑफ इन्फॉर्मेशनाक सांगता की पेन्शन जी आसा ही ग्रामीण पत्रकाराकूय बी चालू करची हें हांव ताका ठामपणे सांगता, जेणे करून तुमी सगळे जाण बाल गंगाधर लोकमान्य टिळक हांचे तुमी सगळे जाण आमी म्हणटा तशे विचारांचे सपोर्टर आसात, तांच्या विचारांनीच तुमी आतांय जरी म्हटलें स्वराज्याक तेन्ना गरज आसली, आयजूय बी देशाक आज ह्या गोष्टीची गरज आसा. ही लक्षांत घेवन तुमी सगळ्यांनी जर काम केलें जाल्यार निश्चितच म्हाका खात्री आसा, म्हणजे आमी विकसीत भारत 2047 आनी विकसीत गोवा 2037 हें करता आसतना तुमचें सगळ्यांचें योगदान हेंय बी तितकेंच मोठें आसतलें.
पळयतली काय कितें हाच्याय बद्दल प्रश्न तांच्यांनी निर्माण केलो. पण म्हाका दिसता तांणी काही गोश्टी ज्यो सांगल्यो ह्यो सगळ्यांक आमी तितलेच याद दवरपा सारकें आसा. Because आयचें जग आसा पळय न्ही, आयच्या जगान तशें पळोवपाक गेल्यार त्या न्यूज चॅनलार सुद्दां AI news reader तयार जाल्लेलो आसा, AI news writer तयार जाल्लेले आसा. सो ह्या सगळ्या भितर आमी कितली तक मारतली हाचेर बी लक्ष आसा. So basically the core of everything is that जशें तांच्यांनी सांगलें, ग्रामीण पत्रकारिता खूब त्रास आसतलो. AIच्या जगान तर अनेक त्रासांक आमी फुडें म्हणजे तोंड दितली. पण हें सगळें करता आसतना the most important thing is the human touch which is required. So I suppose ह्या AIच्या जगान सुद्दां, आनी जेन्ना आमी सदांच म्हणटा ना रे न्यूज चॅनल्स आयले, डिजिटल न्यूज आयले, हितर आमची पत्रकारिता रावतली काय कितें? ज्या नंबर आत्ताचो हांव सांगता आनी म्हजो देश जो आसा हो 145 कोटी लोकांचो आसा. सो म्हजो जर पत्रकार विचार करता की म्हज्या 18 लाख जे लोक गोंयचे आसा तेच्या पुरतोच हांव पत्रकार जातलो जाल्यार बारीक चिंत्ता मरे आमी. अजून आमी विचार करपाक जाय, म्हजी पत्रकारिता अशी आसतली की ह्या देशान म्हाका जाणून घेतले की हांव एक वेगळो पत्रकार जालो.